काय रे अभि, तो अगोदरच जाऊ दे.
बाबास पाठव. मग बाबा इथं येऊ. आला बाबा एकदाचा गावात. अगं बोल आई.
त्याच्यानो ती माझीच खोप आणि माझंच सांगता हो तुम्ही. थांबा. आता पाणी तापवतो, थांबा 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 थांब, अभि साला.
नमस्कार मित्रांनो, मी prathmesh Gurav तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज परत एकदा जातोय अभि बरोबर रील शूट करायला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तर तुम्हाला पण दाखवतो त्या व्हिडिओ मागचं म्हणजे काय मजा असते, धमाल. चला मग पुढे बघूया.
त्यांच्या गावात
ताडीवर चाललो अभिची दुसरी बायको series शूट कराय.
शूट करायला
बाबा आहे तो संकेत,
आडिवऱ्यातले गुरव बोल, आडिवऱ्यातले गुरव, भालावलीतले गुरव आणि मेरवीतले गुरव, सगळे गुरव गुरव आहेत.
आडिवऱ्यातले गुरव, भारावले गुरव आणि हे मेरवीतले गुरव. तर आता शूट करतोय अभिची बायको सिरीज.
तेच घेतला आहे. हा जा तू घरी. हा मी स्टॉप पर्यंत सोडा, मी येणार स्टॉप पर्यंत सोडा. आणि फणस काय डोक्यावर हे मुंबईत. हा तर अर्धा माझ्या दादरच्या बहिणीच द्या आणि अर्धा डोंबिवलीच्या बहिणीच द्या. आणि चारखंडा मी खातो. हा चला चला चला, गाडी आली गाडी आली. अगं धावती धावत.
बघा होय, चालू.
सगळा झाला बाकून बिकून, नंतर तुम्ही हेलीस पलवून झाला. बघ धरून ठेव.
ये. हा
ऍक्शन.
काय रे अभि, तो अगोदरच जाऊ दे.
बाबास पाठव. मग बाबा इथं येऊ. Camera action.
जाऊ. काय रे अभि, आलंस मुंबईसून?
हा तात्या आलो आलो.
तुझ्या बायकोच घेऊन आलंस काय?
नाही मग काय तुमच्या बायकोच घेऊन येऊ? अहो म्हणजे तात्या चुकलो विसरलो काहीतरी. ए, असा काय वाजवू नकोस रे भाई. ऍक्शन काय?
ऍक्शन.
गाडी लेट झाली सध्या लेट.
काय रे अभि, आलंस मुंबईसून आणि तुझ्या बायकोच घेऊन आलंस काय?
हा हा होय आलो आलो. मग काय तुमच्या बायकोच घेऊन येऊ? अहो म्हणजे तात्या आपल्या वाडीची उद्या सत्यनारायणची पूजा आहे ना, म्हणून मी आणि माझी बायको सोबत तुमची बायको आणि तुम्ही 4 वाजता आम्हाला आशीर्वाद द्या यावा असा बोलायचा.
हा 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 काय? हा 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 येतो येतो येतो.
हा तात्या उकाना बोलू काय? उकाना बोलू काय?
बोल मेल्या, उकानो बोलताय.
लग्नात भेटली बघत होतो वलून वलून, लग्नात भेटली बघत होतो वलून वलून, आडिवऱ्यातल्या पोरी मेरा परसून देत नाही म्हणून आणलीच पळून.
हा हा मेलच मेला, उकानो बोलणार.
आता बोललो आता असू दे, मग देत नाही पोरं, मी काय करू?
भूक लागता वाटतं.
हो.
तरी वही तरी तर.
आता बायको सिरीज अभिची दुसरी एक रील शूट झाल्या, दुसरी करा आलोय. बाकी सर्व पुढं गेलं. मी आता दोघं जण मागणं जातोय, बाबाने मी. आता बायको सिरीज करा आलो अभिची.
बायको सांगायचं लक्षात, मंगळसूत्र नाही आणणार.
मंगळसूत्र विसरले आहे. एक शूट झालं, दुसरा घेतोय.
मी म्हटलं हिरव्या बांगड्या पण नाही आहेत, मंगळसूत्र पण नाही आहे. मॉडर्न मेल्या पण मंगळसूत्र नको. माझ्या पण लक्षात नाही आता.
बांगड्या पाय <laughs> तू विधवा बाई वाटशी.
नाही मॉडेल मुंबई मगाची ठीक आहे. असं कधी बायको सिटीचा बोललो ना, लक्षात ठेव. मंगळसूत्र मग कसला पण असू दे, सिटीतली बायको गावातली कसा पण असू दे, मंगळसूत्र पाहिजे.
आडिवऱ्यात चाललोय, आडिवऱ्यातून जाणार आता घरी.
बाबाचा वन टेक घेतलंच नाही बाबाचा.
बाबा एकदम बाबा फॉर्मला आहे.
तो म्हणून पाटा नाव तरी दिस.
बाबा पाठी घे, अजून घे, पाठी घे. चालेल, आपल्याला जरा वेळ लागू दे. तो तो बरोबर कर, फ्लो फ्लो मध्ये जाय. पहिला काय माझा आहे की तुझा आहे?
माझ.
काय आहे ते?
हो, मला मुंबईला गेलात की पत्र पाठवा.
हा हा हा, पाठ आहे ना तुझा.
पत्र फोन.
हा नाही नाही, पत्रच बोलतो मी, बोलतो मग नल नाही, नल पाठवतो, नल मेल कोण काय मेला छैया छैयाचा आहे जत्रेतला. हा, रोल कॅमेरा, ऍक्शन.
हो, मुंबईला गेलात की मला पत्र पाठवा.
ऍक्शन बोलू की लगेच नको आयशी माझ्या घे, जरा वेळ झाला कुठे. ऍक्शन.
अहो, मुंबईला गेलात की मला पत्र पाठवा.
हा, नल पाठवतो, नल पाठवतो. अगो मेल शाखा फोन काय जत्रेतला आहे मग छैया छैयावाला.
अहो.
जत्रेतला माझाच वाक्य होता, तू मध्ये बोल नको. जत्रेतला आहे हे, तू जा, तू घरी जा, तू इथून घरी जा, मी जातो एकटा. ना मी येणार, मी स्टॉप पर्यंत येणार, असं आहे ते, स्टॉप पर्यंत येणार.
ऍक्शन.
चल लवकर चल, लवकर चल.
अहो, मला मुंबईला गेलात की मला पत्र पाठवा.
हा, पत्रा पाठवतो, नल पाठवतो, कौला पाठवतो. मग ह्या काय फोन काय झक मारा घेताय? ह्या फोन काय जत्रेत ना घेतला. ऍक्शन. चलो.
अहो, मुंबईला गेलात की मला पत्र पाठवा.
हा, पत्रा पाठवतो, कौला पाठवतो, नल पाठवतो. मग ह्या फोन काय जत्रेतला गेला छैया छैयावाला? ए, तू जा इथून, जा तू जा, मी जातो एकटा.
मी येणार तुम्हाला स्टॉप पर्यंत सोडायला.
हा.
काय त्याच्यानंतर बाप ऍक्शन. गावात चल.
अहो, मुंबईला गेलात की मला पत्र पाठवा.
हा, पत्र पाठवतो, नल पाठवतो, कवला पाठवतो. मग या फोन काय मी काय जत्रत नाही गेला छैया छैयावाला. चल मी जातो, तू जा घरी जा इथून.
अहो, मी येणार तुम्हाला सोडायला.
हा, सोडायला. आणि ह्या मी डोक्यावर नाही घेऊन जा तिकडे मुंबईत फणस.
अहो, तो अर्धा फणस माझ्या दादरच्या बहिणीला आणि अर्धा फणस माझ्या डोंबिवलीच्या बहिणीला द्या.
आणि मी चारकंडा खातो. मेलस. गाडी, अरे गाडी आली गे.
अरे गाडी,
काय ते माझं एक इंडियाचं वाक्य काय ते तुला? काय ते होतं तुला वाक्य?
ती गाडी आली.
नाही ना, गाडी आली ती नाही. मग मी चारकंडा खातो, मग तुझी गाडी ना. हा, मग मी चारकंडा. रोल ऍक्शन लावला काय?
ऍक्शन
ऍक्शन बोला.
ऍक्शन
हा, मग मी चारकंडा खातो.
अहो, गाडी आली, गाडी आली.
गाडी नाही, नाही, जरा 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 घर घर करायचं.
अहो, माझा फणस.
परत परत ना आता आता.
ऍक्शन.
हा हा, मग मी ती चारकंडा खाव.
अहो, गाडी आली, गाडी आली.
गाडी मरू दे फणस.
अहो, माझा फणस. अहो, माझा फणस.
आवाज मरू दे फणस. चालते माझी गाडी, माझी गाडी आहे. अगं तर मरू दे, माझी गाडी आहे तिकडे. मर तिकडे, जा तिकडे. हा, माझी गाडी तिकडे. हा, जा, जा तिकडे.
पास आहे.
ए, थांब, ठेव, ठेव, मग स्क्रिप्ट दे बाबा.
आता कुठचं
ह्याची घेऊया.
खायची?
आलो बाबा एकदाचा गावात. आलो बाबा एकदाचा गावात. अरे मार्केटला घ्यायला लागणार आहे. आलो बाबा एकदाचा गावात. हा, नंतर हो संध्याकाळी, हो संध्याकाळी माझ्या माहेरी जाऊया. उद्या नाही माझ्या बहिणीकडे जाऊया. परवा माझ्या आत्तेकडे जाऊया. नंतर तिथूनच मुंबईत जाऊया. बॅग घे आणि तिथून जायचं तिकडे बापाकडे जा. हा हा, का जायचं? हा, नंतर शॉर्ट.
थांबा.
थांब थांब.
ऍक्शन
हा, आला बाबा एकदाचा गावात. अगं बोल आई.
ऍक्शन.
हा, आला बाबा एकदाचा गावात.
अहो, उद्या आपण माझ्या माहेरी जाऊया, परवा माझ्या मावशीकडे जाऊया, नंतर माझ्या गावखडी आत्याकडे जाऊया, नंतर मामाकडे जाऊया. हो, तुम्ही कुठे चाललात?
बापसाकडे चाललोय माझ्या.
हो, थांबा.
जायचं तिकडे जा. Cut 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 cut. आता शॉर्ट घेतो चालायचा.
हो, थांबा थांबा, मी पण येते.
हा पण काय करायचं?
हो थांबा, हो थांबा, मी पण येते, थांबा.
हा, मी नेणार नाही तुला आता. जा तिकडे मावशीकडे जा ना, काकाकडे जा. नाही ना, मी नेणार नाही तुला आता. गाडीत जा, गाडीत जा. तो मेला ती कालचा कर, हा नंतर कर.
तर आता सिरीज आमची चाललेली आहे शूट वगैरे करून. अभि दमलो इथं, आता आम्ही भालावली जातोय आमच्या घरी.
आता भालावलं जातो आम्ही.
आला का?
ऍक्शन. आई पण बोलली होती लाकडाची सोय झाली ना, पाणी तापवाय.
भरू दे.
हो.
आई दवली झाला एकदा.
अरे अरे काय चाललं गय?
हा. अहो तात्या, चाललाव काय ना हो?
हा.
तात्या, तुमचा असं वाक्य, अरे अभि मेल्या मुंबईत आलोस प आलाव प. हा.
मुंबईत आलंच कधी?
अरे मेला मुंबईवरून आलंच पण.
आलंस. हा, आलंस कधी?
आलंच कधी?
अहो तात्या, ता आपली वाडीची संध्याकाळी मीटिंग आहे ना, म्हणून मी आणि गोट्या खास त्याच्यासाठी आला वाय.
मीटिंग आहे ना.
होय काय? होय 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 होय.
हा, वय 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 काय वय काय?
हा, मग त्याच्यानंतर अरे पण ही रांडेच्या लाकडा काय मुंबईत घेऊन आलं?
हा हा. अरे पण ही राणी जाऊन लाकडा काय मुंबईत आणलं मग?
हे,
ती अरे ती आईने सांगितलं होती पाणी तापवायचं लाकडा नाही ती त्याची.
गोट्या बॅग देतायस तू, पूर्ण बॅग देताय. असा राहा ना तू, वाट दिसते तुझी.
तू इकडे राहा रे थोडं.
हा, असा राहा. नाही नाही, ती आहे.
ते आईने सांगितलं पाणी तापवाय लाकडा नाही येत ना रे,
होय होय होय.
हा, हा, वय वय.
हा, नाही तुम्ही हसू नका इथं.
म्हणून आणलेली, म्हणून आणलेली ती.
हा, आईने सांगितलं आणि पाणी तापवायला लाकडा ना म्हणून आणलेली ती.
हा?
होय होय होय, चांगला चांगला, बारा बारा केला.
होय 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 होय. बरा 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 केला, बरा केला.
बारा बारा बारा. पण ती खयच्यातली रे तो?
पण पण खचून आणला रे ही?
पण ती खयच्या? ती काय ह्याच कोपीत ना आणला आम्ही.
काय काय ह्या कॉपीत ना?
हा, नाही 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 नाही, इथे ह्या कोपीत, ह्या कोपीत तुम्ही ना लगेच तो फिरवा तिथं.
अरे अरे तू माझ्या कॉपी. हा
अरे रांडेच्या शब्द मेन आहे तिथं, मजा येते.
हा. हम्म.
अरे रांडेच्या अनुभूती माझीच खोप आहे. ह्यो पालाला, ह्यो टाकून पालाला तुमची, ह्यो टाकून पालाला तुमची
माहीत खूप झालं मी टाकून बोलू.
ओके.
काढता मी लाकडा, तुम्हाला ह्याच लाकडान पाणी तापवता तुमचा आता मी. मग मी पण पळून जाते, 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 नाही, नाही, नाही. तू तर अभि चोरटाच आहे.
हम्म.
मग पाठलाग, मग मी पळून, मग पाठलाग, थांब थांब, मग ते बोमटत चला.
हम्म.
कळला? रांडेच्या शब्द मेन घ्या.
हम्म.
आणि पहिला काय, मुंबईत आलाव कधी?
हम्म.
ऍक्शन. आई सो गोट्या कामच झाला ना. मेले आई पण बोलू होती पाणी तापवाय, मेले लाकडा आण, लाकडा आण.
चल भरू दे आई.
अरे काय काय चाललं काय? मुंबईतून कधी आलं?
हे काय तात्या, आताच आला.
हा
मग अहो ते आपली रात्री मीटिंग आहे ना वाडीची, म्हणून मी आणि गोट्या आला.
हा, वय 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 वय.
होय होय होय.
हा, वय वय. मग मग ही लाकडा घेऊन मुंबईतून आलो की काय?
नाही नाही, लगेच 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 होते, लगेच होते, लगेच होते.
हा.
चालू.
Roll camera action.
अरे रांडेच्यानो, ती माझीच खोप आणि माझंच सांगता हो तुम्ही. थांबा, मी आता पाणी तापवतो, थांबा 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 थांब, अभि साला पाणी तापवतो तुझा, थांबा.
तर मित्रांनो आता शूट वगैरे करून झालेलं आहे, रील शूट. आता आम्ही सोडायला चाललेलो.
Second day pack up.
Second day pack up.
जाम दाबला पण जाम दाबला जाम म्हणजे बेकार.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा.
भारी बिरी सगळा BTS आहे बघा, भारी बिरीचा.
हा, आणि रील सर्व अभिच्या याच्यावर इन्स्टा पेजवर बघा, भारी आहेत सर्व.
हा, अकाउंटवर बघा.
चला तर मग पुढे भेटू, Bye bye.
चला, bye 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 bye.